2.5 वर्षानंतर जिल्हा परिषदचे इलेक्शन झाले पहिल्यांदा, तेव्हा मी काँग्रेस पक्षाकडून उभा होतो. फक्त निवडणुकीचा चिन्ह हा मला देऊन माझ्या मागे काँग्रेसला कुठलाही नेता नाही आला. त्याची शोकांतिका हा माझ्या आणि माझ्या मित्र परिवारासोबत नेहमीच आता पण खटकत होती. तर एक निर्णय घेतला, आम्हाला नेतृत्व आदरणीय विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या मार्फत गोंदिया विधानसभेला नेतृत्व भेटलं आणि विषय कोणाला किती झटका लागला हा त्यांना आता कळेल आता, कारण की मी भारतीय जनता पार्टीत कार्यकर्ता स्वरूपातच काम करणार आहे. पण जे पण मला एक कार्यकर्ता म्हणून जिम्मेदारी देतील मी एक चांगल्या पद्धतीने पार पाडीन आणि एक काम करणारा कार्यकर्ता आहे. कारण की मी माझ्यासाठी कधीच मागितलं नाही. माझ्या लोकांच्या चेहऱ्यावर खुशी हे नेहमीच मला म्हणजे माझा एक संपत्ती समजली, तेच समजून मी आज राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त लक्ष ठेवून मी नेहमी पक्षात काम केलं. असाच मी भारतीय जनता पार्टीत निरंतरपणे मी काम करील आणि विधानसभा आमचे आमदार आहेत विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या नेतृत्वात नेहमीच मी आता भारतीय जनता पार्टीपर्यंत जिथपर्यंत मी आहे आणि सगळे आहेत तिथपर्यंत आम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीतच राहू.
जवळपास किती लोक आपल्यासोबत प्रवेश केले?
माझ्यासोबत 300 लोकांचा आज 300च्या लोकांचा आज प्रवेश झालेला आहे आणि हा प्रवेश अजून वाढणार, कारण की आम्ही प्रवेशाची कुठे पण आम्ही खूप वाजागाजा केला नाही का, कारण त्याच्यामुळे लोकांना आज पण माहीत नाही. आता पण फोन करून राहिले की बाबा आता आम्ही ऐकलं माध्यमाच्या याच्यातून. तर नक्कीच आम्ही जेव्हा लोकांमध्ये जाऊ तर आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यांचा प्रवेश करणार. आणि आज आता विनोद भाऊंनी सांगितलंच जे ऑनलाईनचं आहे आणि ऑनलाईनमार्फत आम्ही सदस्यता नोंदणी करू भारतीय जनता पार्टीत. ते स्वतःच एकदम महाराष्ट्रात व्यस्त असतात, पण त्यांचं आपल्या गृह जिल्ह्यात लक्ष राहत नाही. तुम्हाला माहीत आहे आता काय झालं, तर त्याच्यामुळे मी माहिती देण्याची वेळ पण आली नाही आणि माहिती दिली नाही, कारण की त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही, कधीच बसायला वेळ दिली नाही, आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही. त्याच्यामुळे मी त्यांना माहिती न देताच, कारण की स्वतःचा दुःख स्वतःलाच माहीत असते, त्याच्यामुळे मी आणि माझ्या मित्रपरिवारांनी एक बसून आम्ही चर्चा केली आणि विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला, पक्षप्रवेश केला.
येत्या काळामध्ये अजून काँग्रेसला गळती लागेल असं वाटतंय का आपल्याला?
आता नक्कीच तुम्ही बघत आहात की.
काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते नीलमजी हलमारे यांनी आज आपल्या अनेक सोबतींना घेऊन, अनेक कार्यकर्त्यांना घेऊन शेकडोच्या संख्येमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांना निश्चित रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये चांगलं स्थान दिलं जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक काँग्रेसचे लोक आणि कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये येण्यास इच्छुक आहेत. त्यांच्याशी बोलणी सुरू आहे आणि आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक जे चांगले लोक असतील त्यांना निश्चित रूपानं प्रवेश दिला जाईल, त्यांना चांगले स्थान दिलं जाईल.